दिनांक 27 डिसेंबर रोजी चोपडा इथं धरणगाव नाकाजवळ शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी शेतकरी संघटनेतील विविध पदाधिकारी यांनी आपले मत मांडले आणि शेतकरी बांधवांनी घोषणा देखील दिल्या. या प्रसंगी बुधगाव येथील रहिवासी उर्वेश साळुंखे यांनी लक्ष वेधण्यासाठी कापची टोपी आणि कांद्याची माळ गळ्यात टाकली होती आणि अनोख्या पद्धतीनं शेतकरी बांधवांची व्यथा मांडण्यासाठी अहिराणी गीत सादर केलं. या प्रसंगी शेतकरी संघटना, शेतकरी, तहसीलदार, पोलीस निरीक्षकांसह पोलीस बांधव उपस्थित होते.
त्यांच्या विविध मागण्या होत्या. पहिली मागणी होती ऊसाला 3000 रुपये टन भाव मिळाला पाहिजे आणि मला वाटतं ही रास्त मागणी आहे. आज मजुरी, रासायनिक खतांचे वाढते भाव, ऊसाला लागणारा पाण्याचा जर खर्च जोडला तर मला वाटतं 3000 रुपये सुद्धा कमी पडतील. आणि साखरेचे भाव, या देशामध्ये साखर कोणाला स्वस्त पाहिजे त्याने पुढे यावं आणि शेतकऱ्यांच्या पुढे झोळी पसरावी. सातवं वेतन, आठवं वेतन, पगारदारांना महागाई भत्ता वाढवला जातो आणि एकीकडे मात्र शेतकऱ्याचे माल मातीमोल विकला जातो. त्यामुळे ऊसाला 3000 रुपये भाव नक्कीच पाहिजे. दुसरी मागणी होती कापसाची. कापसाचं आज जर बघितलं ॲव्हरेज तर देशाचा जर विचार केला तर 3 क्विंटल हेक्टरी उत्पादन आहे हे कृषी विभाग दाखवतं आणि त्याचा उत्पादन खर्च जर बघितला तर हा भरपूर आहे. बोंडअळीचा प्रादुर्भाव, अतिवृष्टी, कमी पाऊस यामुळे कापसाचं उत्पादन आणि खरं आत्महत्याला प्रवृत्त मला वाटतं आज हे देशातले जे नेतृत्व करणारे सर्व पक्ष असतील.
संपादन विभाग, NTV news Marathi.